काय नाव म्हटलं आपलं?
प्रिया चंदीवाले.
थोडं जोरात बोला.
प्रिया चंदीवाले.
बरं, मला सांगा काय झाला होता प्रॉब्लेम?
ते पाय फ्रॅक्चर झाला.
पाय फ्रॅक्चर झाला होता, एक्सरे काढला होता.
फ्रॅक्चर नाही, पडली होती. फ्रॅक्चर वॅक्चर काही नाही, सुजून आली होती ती.
बरं, एक्सरे काढला तर काय दाखवलं होतं? एक्सरे काढला असेल त्याचा?
सरकारीमध्ये काढला तर त्याच्यावर काहीच दाखवलं नाही.
बरं.
प्रायव्हेटमध्ये काढला तो म्हणे मामूली आहे म्हणे, ती किंचित आहे म्हणे.
हां. मामूली किंचित क्रॅक आहे म्हणे. बरं, मग याचं तुम्ही काय केलं पहिले मग?
सरकार दवाखाना केला, प्रायव्हेट केला.
केला.
हां.
आणि किती दिवस झाले दवाखान्यात राहिले?
दवाखान्यात आता आम्ही
म्हणजे प्लॅस्टर किती दिवसाला लावलं?
आठ आठ
पंधरा दिवस.
आठ आठ दिवसाचं दोन वेळ लावलं.
दिवसाचं समजा दोन वेळेस लावलं, कच्चंच लावलं.
कच्चं प्लास्टर, पक्कं लावलंच नाही.
नाही नाही,
बरं, मग तरी तो प्रॉब्लेम राहिलाच, सुजन येत होती.
राहिला असतो.
मग हे लेपा तुम्हाला कसं माहीत पडलं?
लेपाला आता ते दोन वेळेस लावला तर सुजून.
नाही, माहीत कसं पडलं तुम्हाला हे लेपाचं आमचं?
तर ते आमचे जवाई होते ना
ते बंटीन सांग.
बरं.
भासाजी, त्यानं सांगितलं होतं, ते आले होते.
हां. बरं.
त्याचा इथून असा पाय हा, त्याचा अनुभव.
त्याचा अनुभव होता. आता आपला हा तिसरा राऊंड आहे.
हो.
पहिल्या राऊंडमध्ये दुसरा आणि तिसरा. आता आता किती फरक वाटू राहिला तुम्हाला?
हो, आता
तुम्हाला स्वतः किती वाटते?
सा साठ साठ पर्सेंट आहे ते.
साठ एक पर्सेंट फरक वाटू राहिला.
हं.
आपण तुम्हाला सहा सांगितलेले, हा आता आपण तिसरा लावला.
हा.
कशी वाटली पद्धत तुम्हाला हे लेपाची पद्धत कशी वाटली?
चांगलं.
चांगली आहे ना.
काही किचकट आहे का बा?
नाही.
नाही.
केली पाहिजे कोणी. जास्ती मोठा खेळ नाही, काही कापकुपचं काम नाही, काही नाही.
हा.
काय सांगू शकता तुम्ही लोकांना याच्याबद्दल?
अनुभव आम्हाला आला आहे.
हां, हा असा घ्यावा बा कोणी.
या लेपाचा अनुभव घ्या कोणी बी. दवाखाने करून परेशान झालो,
अच्छा, तुम म्हणजे तंग झालं ते करू करू तरी होऊन नव्हतं राहिलं ते.
तंग झालो होतो. नाही हा.
आता या तुम्हाला अनुभव आला.
लेपानं आता अनुभव आला आहे. तकलीफ बी कम आहे, दुखत नाही आहे, सुजन बी उतरली आहे. पहिले
तुमचा स्वतःचा अनुभव काय सांगते? हे तर यायचं म्हणणं झालं, तुम्ही स्वतः पेशंट आहात.
हो ना, तो सांग ना, तो पेशंट आहे ना.
मला सांग.
तुमचा कसं वाटतं सांगा ना, तुम्हाला जसं वाटतं तसं.
सांग ना ते, म्हणजे ते गव्हर्नमेंट लोकाले अनुभव होतो
चांगलं वाटते, म्हणजे
चांगलं वाटतं ना?
ना.
दुखत नाही. पहिले असं दुखत आहे उभं राहिलं तरी.
पहिल्या तुम्हाला फरक वाटला ना? आता आता तुम्हाला उभे राहता येते, हे करता येते.
हो. उभं राहता येत, चालता बी येत.